तुम्हाला जर काही वेगळं करायचं असेल, तुम्हाला काहीतरी नवीन अचीव करायचं असेल तर तुम्हाला त्या 100 लोकांसारखा विचार करून जमणार नाही. तुम्हाला जर प्रथम यायचं असेल ना, तुम्हाला त्या 100 लोकांपेक्षा काहीतरी वेगळा डिफरन्स असा विचार करावा लागणार आहे, मग तुम्ही प्रथम येऊ शकता. बघा, आपला आजचा व्हिडिओ आहे जे मुलं पोलीस भरती करतात त्यांच्याविषयी आजचा व्हिडिओ आहे. जर तुम्ही ह्या दोन गोष्टी करत नसाल तर समजून जा तुमचं जे यश, तुमचं जे प्रयत्न आहे तो प्रयत्न हा यशस्वी कधीच होणार नाही. समजून घ्या, मुद्दा पहिला समजून घ्या. इतरापेक्षा जर आपण आपल्याला कमी समजलं की एखादा फलाना मुलगा याचं ग्राउंड चांगलं आहे, यापेक्षा आपलं ग्राउंड थोडंसं कमी आहे, हा एक मुद्दा. की हा मुलगा हुशार आहे त्यापेक्षा मी कमी हुशार आहे, किंवा इतरापेक्षा स्वतःला कमी ज्यावेळेस आपण समजतो त्यावेळेसच आपण पूर्णपणे हरलेलो असतो, त्यावेळेस आपण पूर्ण हरलेलो असतो, त्यामध्ये काही शंका नाही. तुम्हाला जर लाईफमध्ये यशस्वी व्हायचं असेल, जर तुम्हाला भरती जर व्हायची असतील तर हा व्हिडिओ लक्ष देऊन शांत फक्त 3च मिनिटं ऐकायचं. जगामध्ये तुझ्यापेक्षा ताकदवर कोणीच नाही, तूच आहेस. तुझ्या एवढ्या हुशार कोणी नाही, तूच आहेस. तुझ्या एवढ्या ऍक्टिव्ह तूच आहे, जिंकणार पण तूच आहे, प्रयत्नही तूच करणार आहे. पण या ठिकाणी अशा गोष्टी होऊ नये की फक्त आपण हे motivational quotes किंवा गोष्टी ऐकायच्या पण त्यावरती अंमल काहीच करायचं नाही. असं असेल तुमच्या पुढे कुणीही येऊन काही सांगू द्या, तुम्हाला काहीच फरक पडणार नाही. एखादी घागर पालथी ठेवली आहे, त्यावरती प्रेशरनं पाणी टाकलंय, त्याचा उपयोग काय होणार आहे? त्याला होणार नाही. कितीही प्रेशरनं पाणी पडू द्या, त्यामध्ये पाणी हे शिरणार नाही, कारण त्याचं जे तोंड आहे ते पूर्णपणे उलट केलेलं असतं. त्यामुळं कान खोलून ऐकून घ्या. तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर सर्वात ताकदवर मी आहे, मी म्हणजे मी नाही तुम्ही आहात, ह्या गोष्टी समजून घ्या. कारण काय, हे बघा, माणसामध्ये ज्यावेळेस पॉझिटिव्ह थिंकिंग असेल त्याच्या अंगामध्ये त्यावेळेस पॉझिटिव्ह एनर्जी हे उत्पन्न होत असते. जर तुम्ही विचार हा पॉझिटिव्ह केला तर तुमचं सगळंच हे पॉझिटिव्ह होणार आहे. जर तुम्ही विचार हा निगेटिव्ह केला तुमचं पूर्णपणे निगेटिव्ह होणार आहे. बघा, दोन शक्त्या असतात, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. आपण पॉझिटिव्हला देव म्हणतो, आपण निगेटिव्हला हे दैत्य किंवा भूत आपण त्याला म्हणत असतो. त्यामुळे तुमच्यावरती अवलंबून आहे, तुम्हाला पॉझिटिव्ह घ्यायचं की तुम्हाला निगेटिव्ह घ्यायचं. त्यामुळं विद्यार्थी हा आशावादी असावा.
कारण नेहमी आशा करावी आणि त्यांना नेहमी आपल्यामध्ये पॉझिटिव्हनेस जिवंत ठेवावा, कारण पॉझिटिव्ह व्यक्तीच पॉझिटिव्ह घडवू शकतो. आणि पुढली व्यक्ती आहे, विद्यार्थी जीवनामध्ये अभ्यास करत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट एक तुम्हाला पाळायची आहे, ती गोष्ट म्हणजे कुठली? ती गोष्ट म्हणजे तुमचा मोबाईल. मोबाईलचा वापर हा होता होईल तेवढा कमी करा. तुम्ही एक लहानसं उदाहरण बघून घ्या, तुम्ही समजून घ्या, तुम्ही आज अभ्यासाला बसलेला आहात. बघा, आत्मपरीक्षण हे निस्वार्थी आणि निष्पक्ष करावं. <coughs> तुम्ही एक आत्मपरीक्षण करून बघा, तुम्ही अभ्यासाला बसलेला आहात, तुम्ही आपला फोन घेतला एक वेळेस, त्याचं नोटिफिकेशन वाचलं, तुम्ही फोन उचलला, तुम्ही फोन बघितला. बघा, एक वेळेस तुम्ही फोन चेक करताय त्यावेळेस तुम्ही तो फोन चेक करून तर खाली ठेवत नाही, तुम्ही कमीत कमी तो फोन अर्धा ते पाऊण तास हाताळताय हातामध्ये. मॅसेज बघणे, चॅट बघणे, इंस्टाग्राम बघणे, फेसबुक बघणे, युट्यूब बघणे, नंतर परत पुस्तक घ्यायचं, सगळी खिचडी मिक्स. त्यामुळं मोबाईलचा वापर शक्यतो टाळा. 6 महिने 1 वर्ष फोन नाही वापरला काहीही फरक पडत नाही. जी आपली आहे ती आपली राहणार आहे, त्यामध्ये काही शंका नाही. तिला एक स्पष्ट सांगायचं, फोन करायचं, बाई मला 1 वर्ष बोलू नको तू, तुला लईच बोलावं वाटलं घरी ये, घरी येऊन बोलून जा. तर तुमचं गुपित, तुमचं सिक्रेट असेल तर रोजचे 10 मिनिट जाऊन असं बोलून घ्या, पण असं फोनवरती ह्या गोष्टी करत बसू नका. जास्त हा वेळ तुम्ही अभ्यासाला द्या. आणि एक महत्त्वाची गोष्ट सर्वांसाठी, आपले व्हिडिओ दररोजचं बघत चला, तुम्हाला काहीतरी मधून शिकायला मिळत जाईल आणि तुम्हाला आवश्यक असणारं नॉलेज तर तुम्हाला नक्की भेटणारच आहे. सोबत तुम्हाला नवीन टिप्स असतील, ट्रिक्स असतील, तुम्हाला ह्या मिळत राहतील, त्यामध्ये काहीही शंका नाही. फक्त 2 गोष्टी पाळायच्या. पहिली गोष्ट, ते गोष्ट म्हणजे स्वतःला कमी समजायचं नाही, आणि दुसरी गोष्ट आहे सोशल मीडियापासून थोडंसं दूर राहायचं. आणि ज्यावेळेस तुम्ही लागाल त्यावेळेस धिंगाणा होऊ द्यायचा बिलकुल मीडियावरती, काही शंका नाही, पण त्यापूर्वी आपली आपल्याला ओळख करून द्यायचं. एक शेवटचं वाक्य सांगतो तुम्हाला, लोकांचे स्टेटस बघून किंवा स्टेटस ठेवून आपलं स्टेटस कधीच बदलत नाही. ज्यावेळेस आपण स्वतःला एवढं बदलू की आपले स्टेटस हे लोकांच्या फोनमध्ये लागले पाहिजे. एवढं वाक्य डोक्यामध्ये ठेवा आणि कामाला लागा. चॅनलला सबस्क्राईब करा बरं का, आणि जास्तीत व्हिडिओ शेअर करत चला.